कर्क राशीसाठी एक खूप सुंदर गोल्डन काळ तीन येणार आहेत, तिन्ही सांगते मी. सगळ्यात जास्त गोल्डन काळ येणार आहे 2 जून ते 31 ऑक्टोबर, कारण त्या काळात गुरुदेव राशीत आलेले असतील कर्क राशीत. आणि भाग्येश जेव्हा राशीत येतो तेव्हा तुमचं भाग्य समृद्ध करण्यासाठीच येतो, आणि तो भाग्येशही असा तसा नाही, ते गुरुदेव आहेत. त्यामुळे कर्क राशीसाठी तो काळ अत्यंत सोनेरी असेल. त्याशिवाय आता वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे 16 जानेवारी ते 23 फेब्रुवारी या काळात मंगळ ग्रह उच्चीचा होणार आहे. आणि कर्क राशीसाठी काय होतं ना, मंगळ हा राजयोगकारक ग्रह आहे, मग हा सप्तम स्थानात येऊन उच्चीचा होईल. कर्क जातकांचे व्यवसाय असेल, सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्य असेल, कारण कर्क ही मुळातच समाजकारणी आणि राजकारणी लोकांची रास आहे. ती संवेदनशीलता त्यांच्यात असल्यामुळे समाजातील लोकांचं दुःख त्यांना पटकन कळतं, म्हणून ती समाजकारणात पटकन यशस्वी पण होते. पण होतं काय ना की मंगळ जेव्हा हा उच्चीचा पोहोचेल तेव्हा त्यांच्या सप्तम स्थानात पोहोचेल. एवढे सगळे सकारात्मक प्रभाव मिळतील त्या काळात, पण जोडीदार अग्रेसिव्ह होईल. आणि त्यानंतर कर्क राशीसाठी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जेव्हा मंगळ ग्रह कर्क राशीत येईल तेव्हा काय होईल ना की दोन्ही त्रिकोणाचे स्वामी राशीत असतील, गुरु पण आणि मंगळ पण, आणि त्यामुळे ती एक खूपच वेगळी आणि सकारात्मक स्थिती त्यांना मिळणार आहे. त्या काळात प्रचंड प्रगती होईल, पण त्या काळात प्रचंड संघर्ष होईल, कारण तो जो राजयोग असतो त्याला आम्ही म्हणतो नीचभंग राजयोग.